महत्वाची अपडेट येते ती म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालाय. कराड दक्षिणमधून पृथ्वीराज चव्हाण हे निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. ही निवडणूक त्यांच्यासाठी कठीण मानली जात होती, पण पृथ्वीराज चव्हाण यांना सुरुवातीपासूनच या मतदारसंघामध्ये आघाडी घेता आली नाही आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालाय. आणि यानंतर Devendra Fadnavis यांचं एक ट्विट समोर आलंय. दुपारी 2 वाजता Devendra Fadnavis हे भाजप कार्यालयात जाणार आहेत. कोणतीही प्रतिक्रिया देण्या अगोदर त्यांचं एक ट्विट समोर आलंय. या ट्विटमध्ये देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय, एक है सेफ है मोदी है तो मुमकिन है. Devendra Fadnavis यांनी निवडणुकांमध्ये ज्या नाऱ्यांचा उल्लेख केला होता किंवा ज्या नाऱ्यांवर ही निवडणूक लढवली होती त्याच नाऱ्यांचा उल्लेख विजयानंतरच्या आपल्या पहिल्या ट्विटमध्ये केलाय. एक है सेफ है मोदी है तो मुमकिन है असं देवेंद्र फडणवीसांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं. दुपारी 2 वाजता Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद होईल. भाजपचे आकडे समोर.